रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. गौर कशी टाकायची आणि ती लवकर कशी निघून येते. सिनाच्या गौरा त्या थोड्या बारीक करून घ्यायच्या आणि बारीक चाळणीने गाळून घ्यायचे. त्यात थोडी माती टाकायची, माती मिक्स करायची आणि पूर्ण ओले करायची. कृष्णदेव पाण्यात पडले होते तेव्हा त्याच्या दुसऱ्या रोजी 12 वाजता मी गहू पाण्यात टाकले होते. त्यानंतर 4 वाजता गौरी बारीक केली आणि त्यात माती टाकून गहू मिक्स केले. गहू थोडे ओले झाल्यामुळे गौराई लवकर निघून येतात. पूर्ण मिक्स करायचं आणि ओलं करायचं, पूर्ण भिजवून घ्यायचं ते. अशा परड्यामध्ये गौर टाकायची. परड्याला थोडंसं हळदी कुंकू लावून घ्यायचं. पूर्ण परडं गोल गव्हाने आणि गौरीने झाकून घ्यायचं, त्यामुळे कोणता ना कोणता भरगच्चपणे निघून येते. पूर्ण ते मिक्स केलेला परड्यावर गोल गोल पसरत न्यायचं. गव्हाची गोर हिरवीगार जाडी आणि पटकन निघून येते. याला 2 दिवस टोपलीने झाकून ठेवायचं, त्यामुळे ते हवेशीर टोपली, हवा लागेल अशा टोपलीने त्याला झाकून ठेवायचं, ते लवकर निघून येते. थोडे पाण्यात टाकल्यामुळे ते लवकर कुजतात आणि लवकर वर येतात. अशी पूर्ण गोल गौर टाकून घ्यायची, म्हणजे ते पूर्ण भरगच्च निघालेले गौर खूप सुंदर दिसते आणि आकर्षक दिसते. बघा, अशी भरून घेतलेली आहे. अशा छिद्राच्या चाळणीनं किंवा थोडे असे टोपले येतात, त्यांना असे होल राहतात, त्यांनी झाकून ठेवायची. दुसऱ्या रोजी त्यांना पाणी टाकायचं. मी गणपतीसाठी अशा छोट्या छोट्या टोपल्या भरून घेतलेल्या आहे, गणपतीपाशी गौराई ठेवायला. लवकरच दुसऱ्याच रोजी गणपतीसुद्धा आपल्या घरी आगमन होत आहे. हे बघा, तिसऱ्या रोजची गौर, छोटे छोटे कोंब येत आहे आणि ते ओलीच आहे सुद्धा. हे पाचव्या रोजची गौर, पूर्ण कोंबटे निघालेले आहे बघा. आणि 2 दिवस आणखी यांना टाईम आहे. असे मी शेतात गेले आणि शेतातून 16 फुलांचे पानं 16-16 अशा चुट्ट्या बांधून घेतलेल्या आहे. धुत्र्याचं फळ, पांढरे फूल, गुलाबाचे, जास्वंदीचे, पांढऱ्या फुलाचे, कन्याचे असे 16-16 पानं धाग्याने बांधून घेतलेले आहे. ही पूर्वतयारी आहे, म्हणजे गौर बसते त्याच्या आदल्या रोजी मी 5 वाजता असं सर्व सामान एकत्र करून घेतलेली आहे. आणि दुसऱ्या रोजी आमच्याकडे सवासिनी एकत्र येऊन गौर काढतात. माझ्या घरी गौर काढून घेतलेली आहे 11 वाजता आणि वाळूची पिंड काढून गौराईला फुलाहार बांधून पूजा करून घेतलेली आहे. अशी सुंदर अशी पूजा मी मांडून घेतलेली आहे. दुसऱ्या रोजी वाहन केलेले 16 वनस्पती इथे मी वाहन पूजन करत आहे. वाळूची पिंड आतमध्ये काढून घेतलेली आहे. कलश आणि वर आमच्याकडे रात्री 12 वाजता आमच्याकडे फुलांचा फुलोरा बांधला जातो. फुलांचे 5 रंगाचे असे वेगवेगळे 5 हार केले जाते आणि ते फुलोऱ्याला गोल बांधल्या जाते. त्यामध्ये 5 काजूसुद्धा लावल्या जाते. मी महादेवाची, गौराईची, हरतालिकेची आरती करून घेतलेली आहे. तसेच गणपती, गौराई आणि महादेवाची आरती करून घेतलेली आहे. अशी सुंदर अशी पूजा मांडून घेतलेली आहे, साधी सोपी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.